महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे सण, परंपरा आणि भक्तीचा एक सुरेख संगम. प्रत्येक महिन्यात वेगवेगळे सण आपल्या आयुष्यात आनंद, ऐक्य आणि आध्यात्मिक ऊर्जा घेऊन येतात. भाद्रपद महिन्यात जसे गणेशोत्सवाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, तसेच या दिवसांमध्ये घराघरात एक विशेष सोहळा साजरा केला जातो, ज्येष्ठा गौरी पूजन. ही केवळ पूजा नाही, तर आई, बहीण, पत्नी अशा सर्व स्त्रियांच्या श्रद्धेचा आणि भावनेचा उत्सव आहे. तीन दिवस चालणारा हा सोहळा म्हणजे मातृशक्तीची उपासना, सौभाग्याचे व्रत आणि कुटुंबातील आनंदाची उधळण. पारंपरिक साडी चोळी नेसवून सोन्याच्या दागिन्यांनी सजवलेल्या गौरीचे आगमन घराला मंगलमय करते. रांगोळ्यांनी सजवलेले अंगण, फुलांच्या आरास, वासरवेल किंवा तेरड्याच्या रोपात बसवलेले मुखवटे, सोळा भाज्या, सोळा चटण्या, सोळा कोशिंबिरींनी सजवलेला नैवेद्य आणि झिम्मा फुगड्यांनी गजबजलेल्या रात्री, हा अनुभव म्हणजे केवळ सण नाही, तर परंपरेचा उत्सव, पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या संस्कारांचा वारसा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठा गौरी पूजनाची कथा, त्यामागची पौराणिक पार्श्वभूमी, विविध प्रादेशिक परंपरा, पूजाविधी आणि आजच्या काळात त्याचे सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या भक्तिपूर्ण आणि समृद्धीच्या पर्वाची. पौराणिक संदर्भ. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासामुळे स्त्रिया भयभीत झाल्या होत्या. त्यांनी गौरीला शरण जाऊन आपले सौभाग्य रक्षण करण्याची विनंती केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. म्हणूनच स्त्रिया अखंड सौभाग्य आणि कौटुंबिक कल्याणासाठी हे व्रत करतात. सांस्कृतिक परंपरा. गौरीपूजन हा केवळ धार्मिक विधी नसून स्त्रियांच्या एकत्र येण्याचा आणि आनंद लुटण्याचा सोहळाही आहे. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. शेजारपाजारच्या स्त्रियांना बोलावून त्यांचे स्वागत केले जाते. सुवासिक उटी, फुले, मिठाई, भेटवस्तू यांचा देवाणघेवाण होतो. रात्री उशिरापर्यंत झिम्मा, फुगड्या, पोसाक, अभंग, भक्तिगीते, घागरी फुंगणे असे खेळ खेळले जातात. काही गावांमध्ये पारंपरिक जागरण करण्याची पद्धत आहे. ज्येष्ठागौरी पूजन हा महाराष्ट्रासह काही दक्षिण भारतीय राज्यांमध्ये अतिशय भक्तिभावाने साजरा केला जाणारा महत्त्वपूर्ण सण आहे. विशेषतः स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत मोठ्या निष्ठेने करतात. भाद्रपद शुद्ध पक्षाच्या षष्ठीला गौरींचे आवाहन केले जाते. सप्तमीला त्यांचे महापूजन आणि नैवेद्य दाखवला जातो, तर अष्टमी किंवा नवमीला विसर्जन केले जाते. हा उत्सव साधारण तीन दिवस चालतो, मात्र काही ठिकाणी परंपरेनुसार दोन दिवसांचा किंवा पाच दिवसांचा देखील असतो. आवाहन व स्थापना.
गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर गौरी थांबते असे मानले जाते. त्यामुळे घरात आनंद, सौख्य आणि मंगलमयता येते. गौरीच्या स्थापनेसाठी विविध पद्धती आढळतात. काही ठिकाणी मातीची किंवा धातूची मूर्ती किंवा मुखवटा वापरतात. पाच खडे आणून त्यांना गौरी मानतात. मडक्यांची उतरण रचून त्यावर मुखवटा बसवतात. काही कुटुंबात फुलझाडे अथवा तेरड्याची रोपं बांधून त्यावर मुखवटा बसवतात. गौरीला साडी नेसवून फुलांचे गजरे, वेण्या, दागिने घालून सुंदर सजवले जाते. स्थापनेच्या वेळी मंगल गाणी, शंखनाद आणि मंत्रोच्चार करून त्यांना आसनावर विराजमान केले जाते. पूजन आणि विधी. स्थापनेनंतर दुसऱ्या दिवशी महापूजन केले जाते. या पूजेत गौरीला पानफुले, शेवंती, चाफा, केवड्याची पाने वाहिली जातात. त्यांना हळद, कुंकू, कापूर, अगरबत्ती दाखवली जाते. विशेष म्हणजे या दिवशी महालक्ष्मी पूजनही केले जाते. पूजनातील सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे नैवेद्य. परंपरेनुसार सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वान्न, सोळा फराळाचे पदार्थ आणि पुरणपोळी असा विपुल वाडगा गौरीला दाखवला जातो. पुरणावर सोळा दिव्यांची आरती केली जाते. यामध्ये सोळा या संख्येला विशेष महत्त्व आहे, कारण ती समृद्धी, पूर्णता आणि शुद्धतेचे प्रतीक मानली जाते. गौरी विसर्जन. तिसऱ्या दिवशी गौरीला खीर, कान्हवले किंवा इतर गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर गौरींचे विसर्जन नदी, विहीर किंवा तलावात केले जाते. विसर्जनावेळी मुखवटे हलवून गाणी गात गात नाचत त्यांना निरोप दिला जातो. नदीतील माती परत घरी आणून ती घरभर पसरवतात. या कृतीमुळे घरात शुभत्व, समृद्धी आणि मंगलमयता येते असा समज आहे. आध्यात्मिक महत्त्व. गौरी ही शुद्धतेची, समृद्धीची, मातृत्वाची आणि सामर्थ्याची देवता आहे. तिच्या पूजेमुळे घरात ऐक्य, आनंद, सौख्य, आरोग्य आणि भरभराट येते असे मानले जाते. विशेष म्हणजे स्त्रिया या पूजेद्वारे स्वतःचे आणि कुटुंबाचे रक्षण, दीर्घायुष्य आणि सौभाग्य सुनिश्चित करतात. एकंदरीत ज्येष्ठागौरी पूजन हा धार्मिक श्रद्धा, स्त्रियांची एकता, सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक उत्सव यांचा संगम आहे. यातून घराघरात आनंद, मंगलमयता आणि देवत्वाची अनुभूती मिळते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा.